नमस्कार मंडळी. मंडळी, या महाराष्ट्रात कसले नालायक लोक आपण निवडून दिलेले आहेत. आता भाजप सरकार या शेतकऱ्यांच्या भरोश्यावर निवडून आलेले आहे आणि यांनीच सांगितलं होतं तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी केल्या जाईल. सरकार हाती आलेले आहे, राज्य सरकार यांचंच आहे, केंद्रात सरकार यांचंच आहे, परंतु कर्जमाफीच्या संदर्भात एका पत्रकारांनी प्रश्न विचारला माणिकराव कोकाटेंना, कर्जमाफीचं काय होणार, कर्जमाफीच्या संदर्भात तुम्ही काय सांगणार, असा प्रश्न विचारला आणि माणिकराव कोकाटेंनी त्यांचे जे काही मुक्तफळ होते ते उधळले. आता यापूर्वी सुद्धा माणिकराव कोकाटेंनी शेतकऱ्यांना भिकारी म्हणलं होतं, साले बोंबलत राहतात, साले रडत राहतात, असे बरेच लोकांनी काही पूर्वी उत्तरं दिली होती. यापूर्वी जे काही दानवे असतील त्यांनी सुद्धा अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया दिल्या होत्या. आता माणिकराव कोकाटेंनी परत एकदा विधान केलेलं आहे, शेतकऱ्यांनी कर्ज घेतल्यानंतर ते बँकेचं कर्ज फेडत नाही, दहा दहा वर्ष त्याची परतफेड करत नाही. त्या बँकेचं कर्ज घेतल्यानंतर काही शेतीचं जे काही जलसिंचन असेल, स्प्रिंकलर असेल, ड्रीप असेल, काही इरिगेशन असेल, त्यासाठी तो वापर करत नाही. आता माणिकराव कोकाटेंचं म्हणणं आहे, जे काही बँकेचं कर्ज घेतात शेतकरी, त्या शेतकऱ्यांच्या कर्ज घेतल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी मुलीचे साखरपुडे मोठमोठाले करतात असे यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर मुलीचे लग्न मोठमोठाला करतात, ते कर्ज भरत नाहीत, कर्ज फेडणं शक्य होत नाही, परत त्या त्यांच्यावर बोजा होतो असं माणिकराव कोकाटे यांचं म्हणणं आहे. अहो माणिकराव कोकाटे साहेब, तुमचे जे काही मुलं असतील, मुली मुलगी असतील, यांचे लग्न तुम्ही करत नाहात का? मग काही शेतकऱ्यांनी तुमच्या भरोश्यावर मुलं मुली जन्माला घातलेत का? त्यांनी पैदा केलेत का? म्हणजे तुम्ही तुमचे बँकेचं कर्ज देणार, सरकार आम्हाला कर्ज देणार, त्या कर्जातून आम्ही आमच्या मुलीचे लग्न करायचे, शिक्षण करायचे, जे काही घरचं खर्च असेल ते धकवायचं असेल. खरं तर ही जी काही लाचारी आहे ती तुमची लाचारी आहे. शेतकऱ्यांनी तुम्हाला कर्ज कधीच मागितलं नव्हतं. इतकंच नाही तर बँकेचं कर्ज माफ करा सुद्धा तुम्हाला म्हणलं नव्हतं, परंतु तुम्हीच कर्जमाफीचं आश्वासन दिलं. तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफ्या केल्या जातील असे ते आश्वासन दिले. शेतकऱ्याने तुम्हाला काय मागितलं होतं? फक्त सोयाबीन कापसाला चांगल्या पद्धतीचा भाव, तुरीला चांगल्या पद्धतीचा भाव, हरभऱ्याला चांगल्या पद्धतीचा भाव. ते तुम्हाला जमलं नाही, तुमच्या कोणते झालं नाही आणि शेतकऱ्यांच्या डोक्यावर माथेवर तुम्हीच खापर फोडलेले कर्जमाफीचं. तुम्ही तर लाचार आहात. शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली गेली पाहिजेत, त्या संदर्भात तुम्ही बोललं पाहिजेत. आता तुम्ही जे काही घरं भरलेले असतील, जे काही तुमच्या अवलादी असतील, ते कुठं फिरत असतील, कोणाला घेऊन सोबत फिरत असतील, तुमच्या माध्यमातून काही ठेवलेले असतील, अशा पद्धतीने तुम्हाला तो खर्च झापवत नाही. तुम्हाला पगार दिली ती सुद्धा पुरत नाही. परत चोवीस चोवीस हजार मनुष्याला महिन्याला पैसे वाढून घेतलेले. कोणत्याही आमदार खासदारांनी आतापर्यंत म्हणलं नाही की आम्हाला हे पैसे नको, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, अशा पद्धतीचं कधीही तुम्ही बोलले ना. परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी मग बोलायचं झालं तर त्यासाठी जी काही राज्याची तिजोरी असेल ती खडखडाट आहे, पैसा नाही, अशा पद्धतीचे तुमचे उत्तर असतात, सावरासावरीचे उत्तर असतात. अजितदादा पवार या माणिकराव कोकाटेचं जे काही बोलणं असेल, मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब जे काही माणिकराव कोकाटे यांनी बोलल्यानंतर त्याच्यावर पडदा टाकतात, आम्हाला काही माहीत नाही, न्यूज सांगितल्यानंतर न्यूज पाहिल्यानंतर आम्ही याच्यावरती प्रतिक्रिया देऊ, असे तुमचे उत्तर असतात. मग कोणी मागितले हो तुम्हाला कर्जमाफी? कोणी आतापर्यंत तुम्हाला कर्जमाफ करा म्हणले? अहो तुम्हीच बोलणार, तुम्हीच कर्जमाफीच्या संदर्भात बोलणार, शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्हीच करणार ना. अशा पद्धतीचे जर या महाराष्ट्रात चालत असेल तर मग इथून पुढे भाजपला कुठेतरी घरात घरीच बसावं लागेल, अशी परिस्थिती या महाराष्ट्रात होईल. शेतकरी तुम्हाला निवडून देऊ शकतो, तुमच्याकडे तुम्हाला खुर्ची देऊ शकतो, तर तुमची खुर्ची सुद्धा घेऊ शकतो, एवढं सुद्धा भान ठेवा. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.